Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रंजक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता पूर्णाईचं आणि सायलीचं एकमेकींवरचं खरं प्रेम आता पूर्णाई ही कल्पना समोर कशी आणते. कॉन्ट्रॅक्ट पेपर दाखवून फटाफट सायलीला बोलून घराबाहेर काढणाऱ्या कल्पनासमोर जेव्हा आता पूर्णाईला सत्य समजतं, त्याच वेळेस आता दरवाजातून बाहेर जात असलेल्या सायलीला पळतच येऊन पूर्णाई कशी थांबवते. आणि आता कल्पनाच्या डोळ्यात खऱ्या माणुसकीच्या नात्याचे, सायलीच्या नितळ मनाचे आता अंजन घालून कल्पनाला आता पूर्णाई कशी आता सायलीची जागा दाखवून देते आणि खरी सायलीची किंमत, तिची जागा, तिचा अधिकार आता पूर्णाई ही जेव्हा कल्पनासमोर सायलीला देते आणि त्याच वेळेस पूर्णाईच्या मनातली सायलीची असलेली किंमत अख्ख्या सुभेदारांना आणि अख्ख्या किल्लेदारांना दिसता क्षणी प्रियाचा सुभेदारांच्या घरातील सून बनून येण्याचा खेळ कसा पूर्णाजी कायमचा खल्लास करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस असल्यामुळे सगळ्या सुभेदारांच्या घरात आनंदाचं वातावरण असतं आणि आनंदाला उधाण आलेलं असतं. प्रोजेक्टरवर अर्जुन आणि सायलीच्या गोड आठवणीचे ते लग्नाचे फोटो, एकमेकांच्या सहवासात ट्रिपला गेलेले फोटो सगळेजण आता बघून आनंदी आणि खुश होत असतात. प्रत्येकाला अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचं आणि आनंदाचं भरतं येत असतं. सायली ही लाखात एक सून आपल्याला मिळाली आणि सायलीने या घरातील नाती माणुसकीने अजूनच घट्ट केली. प्रत्येकाच्या हृदयात आणि मनात सायलीने आपले स्थान कसे मिळवले हे सगळं आता पूर्णाई कल्पना सगळ्यांसमोर येत असतं. अर्जुन सायलीच्या वाढदिवसासाठी बावीस वर्षानंतर पुन्हा सगळे कुटुंब असे एकत्र आलेले असतात. प्रतिमासुद्धा खूप खुश असते, मधुभाऊसुद्धा तिथे आलेले असतात. प्रेमाने आता सगळेजण जेवण वगैरे करून सायली आणि अर्जुनचे गोडवे गात असतात. पण त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली दोघांनीही आता कॅफे बुक करून आता एकमेकांना एकमेकांच्या मनातलं सांगण्याचा प्लान केलेला असतो. तेव्हा त्यासाठी आता सायलीने कल्पना आणि पूर्णाईजवळ आता परवानगी मागितलेली असते. नवऱ्यासोबत डिनर डेटला जाण्यासाठी आता खरंच घाबरतच सांगून सायलीने पुन्हा तिच्या खरेपणाचं सगळ्यांना एक उदाहरण दाखवून दिलेलं असतं आणि कल्पनाने आता हसतच दोघांनाही जाण्याची परवानगी दिलेली असते. आणि त्या क्षणी आता सायली ही खूप सुंदर अशी छान साडी घालून आता जाण्यासाठी निघालेली असते आणि सायलीचं ते मनमोहक सुन सौंदर्य बघून आणि ते रूप बघून सगळे सुभेदार एकदमच खुश झालेले असतात.
कल्पना म्हणते की अगं सायली, किती तू छान दिसतेस. आणि सायली आता तिथून आता कॅफेमध्ये गेलेली असते आणि इकडे चैतन्यने सुद्धा अर्जुनला तयार करून आता अर्जुनसुद्धा कॅफेमध्ये निघालेला असतो आणि सगळे सुभेदार आता जेवणासाठी अर्जुन आणि सायलीची वाट बघत थांबलेले असतात. इकडे मात्र प्रियाने अर्जुन आता सायलीला प्रपोज करणार आणि तो आता त्यासाठी कॅफेमध्ये गेला हे आता प्रियाने चैतन्य आणि अर्जुनचे बोलणे चोरून ऐकलेले असते आणि त्यामुळे काही जरी केलं तरी माझ्याकडे आता खूप थोडा वेळ आहे आणि मला आता अर्जुन आणि सायलीचे कॉन्ट्रॅक्ट पेपर आता शोधावेच लागतील असा विचार करून अर्जुन आणि सायली बाहेर गेलेल्या संधीचा फायदा उचलत अस्मिताला बरोबर घेऊन प्रिया आता अर्जुनच्या बेडरूममध्ये येते आणि अस्मिताला तिचा प्लान सांगून आता अर्जुन आणि सायलीचं अख्खं बेडरूम, अख्खे डॉक्युमेंट्स, अख्ख्या फायली आता प्रिया आणि अस्मिताने आता पालथ्या घातलेल्या असतात. आणि अखेर कपाट उघडताच प्रियाला अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ती फाईल सापडलेली असते. तेव्हा ती फाईल बघून प्रियाला खूप आनंद झालेला असतो. प्रिया आता अस्मिताला सांगते की अस्मिता, आता ही फाईल आपण नाही पूर्णाईला दाखवायची तर कल्पना मामीच ती फाईल सगळ्यांसमोर दाखवील आणि मोठा डाव रचून आता ती फाईल कशी कल्पना समोर येईल हे असे आता प्रियाने बरोबर प्लान केलेला असतो. इकडे आता अस्मिता आणि प्रियाला आता बोलावून आणण्यासाठी कल्पना ही बेडरूममध्ये आलेली असते आणि ती इकडे फाईल सापडताच प्रिया आणि अस्मिताने पुन्हा सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित करून ठेवलेले असतात आणि ती फाईल फक्त समोर ठेवलेली असते. कल्पना तिथे येताच ती फाईल आता कल्पना समोर येते आणि कल्पना अखेर ती फाईल बघते आणि त्यामध्ये अर्जुन सायलीचे कॉन्ट्रॅक्ट पेपर बघताच कल्पनाला मोठा धक्का बसलेला असतो आणि खाली येऊन कल्पना आता अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पूर्णाई प्रताप आणि सगळ्यांना दाखवते तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. अचानक अर्जुन आणि सायलीने दोघांनीही आपल्याला फसवले, आपला विश्वासघात केला आणि दोघांनीही एकमेकांसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले आणि आपल्याला फसवलं हे सत्य आता सगळ्यांसमोर आलेलं असतं आणि त्यामुळे आता कल्पनाला रागसुद्धा आलेला असतो. कल्पना म्हणते की आता येऊ दे त्या दोघांना, बघतेच मी त्यांच्याकडे. तेव्हा आता सगळेजण अर्जुन आणि सायली येण्याची वाट बघत असतात. तर इकडे एकमेकांची कॅफेमध्ये प्रेमाची कबुली देऊन अखेर अर्जुन आणि सायली ताबडतोब आता जेवणासाठी आता सुभेदारांच्या दरवाजात आलेले असतात. पण त्याच वेळेस इकडे कल्पना दोघांनाही तिथेच थांबवते. कल्पनाचा तो राग बघून आता पुन्हा सगळ्यांना धक्का बसलेला असतो आणि अखेर कल्पनाने ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर अर्जुन आणि सायलीला दाखवलेले असते आणि कल्पना म्हणते की सायली, तुला जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या घरातून जायचंच होतं तर तू गेली तरी चालेल. रागाच्या भरात कल्पना काहीतरी बोलून गेलेली असते आणि सायलीच्या मनाला खूप ठेच लागलेली असते. अर्जुनला सुद्धा आता काय बोलावे आणि काय नाही हे समजत नसतं. पूर्णाई म्हणते की अगं कल्पना, ते काय म्हणतात ते ऐकून तरी घे. कल्पना आता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. कल्पना म्हणते की मला काही एक ऐकायचं नाही आणि हे सत्य आहे की नाही? तर अर्जुन म्हणतो की हो मम्मा, हे सत्य आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं. कल्पनाला राग येऊन आता ताबडतोब कल्पनाला कल्पनाने आता सायलीला निघून जाण्यासाठी सांगितलेलं असतं आणि अखेर सायलीला आता ते दुःख सहन होत नाही आणि ताबडतोब आता वर जाऊन सायली तिची बॅग घेऊन आता तेथून जाऊ लागते. अर्जुन म्हणतो की मम्मा, पण आम आम्ही काय म्हणतो ते ऐकून तरी घे. कल्पना म्हणते की अर्जुन, आता काय ऐकायचं बाकी आहे अजून? आणि आता अर्जुन तेवढ्यातच आता कल्पनाला म्हणतो की मम्मा, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं कारण मला तन्वीवरती प्रेम नव्हतं, माझा लग्नावरती विश्वास नव्हता, म्हणून मला लग्न करायचं होतं, तर सायलींना मधुभाऊंना सोडवायचं होतं, तेव्हा मधुभाऊला सोडवण्याची मी आता कबुली दिली होती आणि त्या बेसवर आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आता सायलीला मी घरामध्ये आणलं होतं. मला तुम्हाला दुखवायचंही नव्हतं आणि लग्न प्रियासोबत करायचं नव्हतं, म्हणून आम्ही हे सगळं केलं. एक वर्षानंतर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर मिसेस सायली जाणारच होते, पण सायलीने तिच्या नितळ स्वभावाने सगळ्यांची मनं जिंकली, सगळ्यांना आपलंसं केलं आणि सुभेदाराच्या आपल्या घराला स्वर्ग बनवलं आणि सायली ही आता सगळ्या गळ्या सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बनली आणि माझंसुद्धा सायलीवरती प्रेम झालं आणि सायलीचं देखील माझ्यावरती. आम्ही दोघं कधी एकमेकांच्या प्रेमात पडलो हे कळलंच नाही आणि आजसुद्धा आम्ही ज्या डिनर डेटला तुला सांगून गेलो होतो तिथे आम्ही दोघांनीही एकमेकांच्या प्रेमाची कबुलीही दिली आणि आता मिसेस सायली घर सोडून कधीही जाणार नव्हत्या मम्मा. तेव्हा ते ऐकून आता कल्पनाला आणि पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी सायलीने रडत रडत आता बेडरूममधून तिची कपड्याची बॅग भरून सायली बाहेर आलेली असते आणि भरल्या डोळ्यांनी सगळ्यांकडे बघत आता सायली अखेर देवी आईचे दर्शन घेऊन तिची बॅग उचलून दरवाजात जाण्यासाठी आलेली असते. इकडे आता सगळ्यांना मोठी हळवळ लागलेली असते आणि त्या क्षणी आता पूर्णाईचा रागाचा पारा चढलेला असतो. ताबडतोब आता कल्पनासमोर येत पूर्णाई म्हणते की कल कल्पना, कळली का तुला आता सायलीची जागा आणि सायलीचं प्रेम?
जेव्हा सायली लग्न करून आली होती तेव्हा माझा आणि प्रतापचा सायलीला विरोध होता आणि त्यासाठी मी सायलीला किती विरोध केला, किती तिला आडवं बोलले, पण सायलीने तिची मर्यादा कधी ओलांडली नाही आणि तिने कधी कुणाचा अनादरसुद्धा अपमानसुद्धा केलेला नाही आहे. या घराला ती तिने स्वर्ग बनवलं आहे. उलट माणुसकीच्या नात्याने ती एक वर्षानंतर येथून जाणारसुद्धा होती, तरीसुद्धा तिने तिच्या नितळ स्वभावाने सगळ्यांची मनं जिंकली. तिला असं वागायची काय गरज होती, तिला तर इथून जायचंच होतं ना, तरीसुद्धा तिने सगळ्यांच्या हृदयात जागा बनवली आणि खरी नातसून झाली माझी ती. घराच्या मी माझा तिला विरोध असताना सुद्धा, मी तिला एवढा त्रास दिलेला असताना सुद्धा माझं मन जिंकून माझ्याकडून तिने घराच्या चाव्या आणि अधिकार सुद्धा कधी घेतलं ना ते मला कळलं नाही. अगं या पूर्णाईला जिंकणं एवढं सोपं नाही आहे कल्पना, पण आज या सायलीने माझं मन जिंकून या सुभेदारी घराला कधी आपलंसं केलं ना ते कळलंच नाही. आणि आज माझ्या नातवाचं सुद्धा सायलीवरती प्रेम आहे आणि दोघांनीही एकमेकांची प्रेमाची कबुली दिली आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज त्यांनी केलं होतं, पण पुन्हा ते आपल्याला आपल्यासमोर एकत्र आले आणि ती घर सोडून जाणारच नव्हती. कल्पना, तू हे काय केलंयस? आणि जरीसुद्धा तिने हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं असतं ना तरीसुद्धा मी सायलीला कधीच जाऊ दिलं नसतं. आणि सायली हीच या घरची खरी नातसून आहे आणि तिची जागा कोणीही घेऊ शकत नाही. कल्पना माझ्या गळ्यातील ताईत बनली आहे सायली. या शब्दात आता पूर्णाईने कल्पनाला तिची सायलीची खरी किंमत आणि खरी जागा दाखवून दिलेली असते. पूर्णाई म्हणते की सायलीमधले तू गुण बघ, अगं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असताना देखील ती कधी कुणाशी तुसटपणे वागली का? उलट तिने सगळ्यांनी तिला त्रास दिला तरी सगळ्यांना तिने आपलेसं केलं. या घरात तिने तिची जागा पक्की बनवली. तिने कधी कुणाला त्रास दिला नाही, प्रेमाने सर्वांना जिंकले. आणि सायली जर या घरातून जर गेली तर हे हे घर घरपण राहील का या घराचं? आणि आत्ता आलं का तुझ्या लक्षात सायलीची किंमत आणि तिची जागा? तेव्हा आता कल्पनाला सुद्धा कल्पनाचे खाडकन डोळे उघडलेले असतात आणि पूर्णाईच्या मनातली आणि सुभेदारा सुभेदारी घरातली सायलीची खरी जागा आणि खरी किंमत आता पूर्णाईने कल्पनाला दाखवून दिलेली असते आणि कल्पनाला सुद्धा ती चांगलीच समजलेली असते आणि खाडकन कल्पनाचे सुद्धा डोळे उघडलेले असतात. आणि त्या क्षणी आता जात असलेल्या सायलीला थांब सायली असे म्हणत पूर्णाईने पळतच येऊन अडवलेले असते आणि प्रेमाने पुन्हा आता सायलीचा नात सून म्हणून स्वीकार केलेला असतो.
पूर्णाई म्हणते की जर तू या घरातून गेली ना सायली तर मला कधीही बघू शकणार नाहीस तू. तेव्हा आता लगेचच सायलीने पूर्णाईच्या तोंडाला हात लावलेला असतो आणि प्रेमाने पूर्णाईला मिठी मारलेली असते आणि खरंच सायली ही पूर्णाईच्या गळ्यातली ताईत बनलेली असते. आणि पुन्हा आता अर्जुन सायलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला लात मारून पूर्णाईने सायलीची खरी गुणगान गात जागा दाखवून दिलेली असते. तर कसे वाटले पूर्णाई सायलीचे एकमेकींवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.